नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 6 मे 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. 30 एप्रिल ते 6 मेपर्यंत पुण्यतिथी सप्ताह आहे. या पुण्यतिथी सप्ताहामध्ये स्वामींच्या विशेष अशा सेवा केल्या जातात. या सप्ताहामध्ये तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करू शकता, तारक मंत्राचे अनुष्ठान करू शकता. याशिवाय तुम्हाला आणखीन मोठी सेवा करायची असेल तर तुम्ही श्री गुरुचरित्राचे पारायण करू शकता. पण श्री गुरुचरित्राचे पारायण करताना काही नियमांचे विशेष पालन करावे लागते. हे पालन करणे सर्वांना शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्रसार या 700 श्लोकी ग्रंथाचे पारायण करू शकता. हा ग्रंथ काय आहे आणि याचे पारायण कसे केले जाते याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गुरुचरित्र हा पावन ग्रंथ सर्वांनाच माहिती असेल. या ग्रंथाला पाचवा वेद मानले जाते. या ग्रंथाचे 1, 3, 7 दिवसांचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना काही कडक नियमांचे पालन करावेच लागते, जसे की कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य करणे, एकच धान्य खाणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, जमिनीवर झोपणे. सर्वांनाच हे नियम पाळणे शक्य नसते, त्यामुळे इच्छा असूनसुद्धा पारायण करण्याचे राहून जाते. त्यामुळे तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण करू शकता. स्वतः या ग्रंथामध्ये असे लिहिलेले आहे की या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण केल्याचे फळ मिळेल. सप्तशती म्हणजे 700 श्लोकी आणि गुरुचरित्रसार म्हणजे श्री गुरुचरित्राचे सारांश रूपात केलेले कथन. या ग्रंथामध्ये एकूण 51 अध्याय आहेत आणि अध्यायही खूप छोटे आहेत. श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी रचलेला आहे. श्री सरस्वती गंगाधर लिखित श्री गुरुचरित्र हा मराठीतील महान ग्रंथ आहे. श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामींनी पूर्ण दत्तावतार श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या चरित्राचे सर्व साधकांना मुक्तपणे वाचन करता यावे यासाठी शके 1825 म्हणजे इसवी सन 1903मध्ये कार्तिक महिन्यात श्रीगंगा तीरावरील श्री ब्रह्मावर्त येथे लिहून तयार केला. आता जर पुण्यतिथी सप्ताहामध्ये तुम्हाला याचे पारायण करायचे असल्यास वाचन कसे करावे? या ग्रंथामध्ये 51 अध्याय आहेत. तर पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 7, दुसऱ्या दिवशी अध्याय 8 ते 17, तिसऱ्या दिवशी अध्याय 18 ते 27, चौथ्या दिवशी 28 ते 34, पाचव्या दिवशी अध्याय 35 ते 37, सहाव्या दिवशी अध्याय 38 ते 43 आणि सातव्या दिवशी अध्याय 44 ते 51. तर अशा पद्धतीने 7 दिवसामध्ये आपले एक पारायण पूर्ण होईल. याचे पारायण कोणीही स्त्री पुरुष मुलंमुली करू शकतात. तुम्ही पूजा मांडणी करून या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये या ग्रंथाची मांडणी करून पारायण केले तरीही चालेल.
आता या ग्रंथाचे पारायण कसे करावे? तर पारायण करताना सुरुवातीला तुम्ही श्री स्वामी स्तवन म्हणावे. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राची किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राची एक माळ जप करू शकता. यानंतर हे श्री दत्तात्रय स्तोत्र म्हणायचे आहे. यानंतर चंचल चित्त स्थिर करणारे श्री दत्त स्तोत्रम म्हणायचे आहे. पारायण करताना आपले भरकटणारे मन एका जागी स्थिर व्हावे आणि शांत एकाग्र मनाने आपल्याकडून पारायण पूर्ण व्हावे यासाठी हे श्री दत्त स्तोत्रम महत्त्वाचे आहे. आता इथून पुढे आपल्याला अध्यायांचे वाचन करायचे आहे. तर हा आहे अध्याय पहिला. इथे एक टीप दिलेली आहे. तर प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचित गेल्यास श्रीमद भगवद्गीतेतील 15वा अध्याय वाचल्याचे श्रेय पदरी पडते. भक्तांसाठी आम्ही ते प्रत्येक ओवीच्या सुरुवातीला देत आहोत. इथे तुम्हाला डाव्या बाजूला श्री भगवान उवाच असे लिहिलेले दिसत असेल. इथे प्रत्येक ओवीमधील तिसरे अक्षर रांगेने जोडल्यानंतर भगवद्गीतेतील 15वा अध्याय तयार होतो. म्हणजेच आपल्याला हा ग्रंथ वाचताना गीतेमधील 15वा अध्याय वाचल्याचेही पुण्य मिळणार आहे. इतकी सुंदर रचना परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी केलेली आहे. मूळ श्री गुरुचरित्रातील अध्याय हे मोठे आहेत, त्याला वाचण्यास वेळही जास्त लागतो. या ग्रंथामधील अध्याय हे सारांश रूपात म्हणजे छोटे आहेत, त्यामुळे वाचनास वेळ कमी लागतो. एका बैठकीमध्ये या संपूर्ण ग्रंथाचे पारायण करण्यासाठी साधारण 1.75 ते 2 तास लागतात. त्यामुळे आपल्या कामाचे स्वरूप बघूनच पारायण करण्याची वेळ निवडावी. तुम्ही बघू शकता की यामधील अध्याय खूप छोटे छोटे आहेत. अध्याय वाचन स्वतःला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजामध्ये करावे. अध्याय वाचन करताना कुणाशीही मध्येच बोलू नये किंवा मध्येच उठू नये. आपले संपूर्ण वाचन पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी घ्यावी. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प सोडावा. संकल्प घेताना आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, अक्षता, एखादे फूल घ्यायचे आहे आणि आपले नाव आणि गोत्र सांगायचे आहे. गोत्र माहिती नसल्यास काश्यप म्हणून उल्लेख करावा. पुण्यतिथी सप्ताहामुळे तुम्ही एक पारायण करणार आहात का 7 पारायणे करणार आहात हे आपल्याला सांगायचे आहे आणि ही पारायणे तुम्ही कोणत्या मनोकामनापूर्तीसाठी करणार आहात आपल्याला हेही बोलायचे आहे. आणि ही सेवा श्री दत्तगुरू महाराजांनी, श्री स्वामी समर्थ महाराजांनी निर्विघ्नपणाने आपल्याकडून पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी असे म्हणून हे पाणी एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. महिलांनी आपल्या मासिक धर्माचा विचार करूनच पारायणाचा संकल्प सोडावा. वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरातील इतर सर्व देवीदेवतांची, स्वामींची, श्री दत्तगुरूंची पूजा करून घ्यायची आहे. या ग्रंथाचीही आपल्याला पूजा करायची आहे. ग्रंथाला अष्टगंध, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि पिवळे फूल अर्पण करायचे आहे. धूपदीप दाखवून वाचनाला सुरुवात करायची आहे. पारायणाच्या प्रत्येक दिवशी श्री दत्तगुरूंना, स्वामींना, या ग्रंथाला आपल्याला खडीसाखर, दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता या पारायणाचे उद्यापन कसे करावे हेही या ग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे. उद्यापनाच्या दिवशी कांदा लसूण विरहित काहीतरी गोडाधोडाचा जेवणाचा नैवेद्य श्री दत्तगुरूंना आणि ग्रंथाला अर्पण करावा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्री दत्तगुरूंच्या नावाने, स्वामींच्या नावाने एखाद्या गरजूला, गरिबाला अन्नदान आणि अर्थदान करू शकता.
आपली पारायणे पूर्ण झाल्यावर पुरुषांनी 3 साधकांना आणि स्त्रियांनी 3 सुवासिनींना श्री सप्तशती गुरुचरित्रसार पोथी दान करावी. जे साधक या ग्रंथाचे पठण पारायण करतील, ज्यांना याची खरंच गरज आहे अशांनाच या ग्रंथाची प्रत द्यावी, हे कधीही चांगले. धार्मिक पुस्तके जिथे मिळतात तिथे हा ग्रंथ तुम्हाला सहज उपलब्ध होईल. आता हे पारायण करताना नियम कोणते पाळावेत? आपली संकल्पयुक्त पारायणाची सेवा पूर्ण होईपर्यंत मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करावा. रोजचे जेवण हे कांदा लसूण विरहितच असावे. परान्न खाऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे, हॉटेलचे जेवणे. परान्न खाल्ल्याने बरेचसे दोष आपल्याला लागत असतात आणि यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणून परान्न हे कटाक्षाने टाळावे. ब्रह्मचर्येचे पालन करावे. जेवणामध्ये फक्त कांदा लसूण वर्ज्य करावा, पण तुम्ही भात, भाजी, पोळी, भाकरी असं सर्व काही खाऊ शकता. श्री गुरुचरित्राप्रमाणे एकच धान्य खाण्याचा नियम इथे लागू होत नाही. जर तुम्ही याचे एक दिवसाचे पारायण करणार असाल तर तुम्हाला त्या दिवशी तरी हे सर्व नियम पाळणे बंधनकारक आहे आणि जर तुम्ही सप्ताह पद्धतीने पारायण करणार असाल तर तुम्हाला 7ही दिवस हे सर्व नियम पाळावे लागतील. मासिक धर्म, सूतक, विटाळ या काळामध्ये याचे वाचन किंवा श्रवण करू नये. जर तुम्हाला स्वामींच्या पुण्यतिथी सप्ताहामध्ये श्री गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नसल्यास तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण करू शकता, कारण या ग्रंथाचे वाचन किंवा पारायण केल्यामुळे आपल्याला श्री गुरुचरित्र वाचल्याचेच पुण्यफळ प्राप्त होते असे खुद या ग्रंथातच सांगण्यात आलेले आहे. तुमच्या आरोग्य, आर्थिक, शैक्षणिक, संतती किंवा इतर कोणत्याही समस्या असेल किंवा फक्त स्वामी महाराजांची सेवा म्हणून सुद्धा तुम्ही या ग्रंथाचे नक्कीच पारायण करावे आणि अनुभव घ्यावा. पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जायचे आहे आणि स्वामींसमोर उभे राहून आपण श्री सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचे पुण्यतिथी सप्ताहामध्ये एक पारायण करणार आहोत किंवा किती पारायण करणार आहोत हे स्वामींना सांगायचे आहे आणि त्यांनी हे पारायण आपल्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावे अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला हीच कृती करायची आहे, पण त्यावेळी आपल्याला सोबत दक्षिणाही घेऊन जायची आहे आणि दक्षिणानंतर तुम्ही तेथील दानपेटीमध्ये अर्पण करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.